तुम्ही पाहताय ABP Majha आणि ABP माझावर सुरू आहे special report. कोल्हापुरातल्या नांदणीकरांचं सध्या महादेवी हत्तीण परत मिळवण्यासाठी आंदोलन सुरू आहे. नांदणीकरांच्या भावना लक्षात घेऊन vantara प्रशासनानं कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयात nandani मठाच्या मठाधिपतींशी चर्चा सुद्धा केली. हत्तीणीच्या पायाला झालेल्या जखमांची दखल घेऊन सर्वोच्च न्यायालयानं हत्तीणीला वनतारामध्ये पाठवण्याचे आदेश दिले होते आणि त्यानंतरच महादेवीच्या आरोग्यासाठी धावून गेलो असं vantara प्रशासनानं स्पष्ट केलं. महादेवीचं आरोग्य आणि तिचं कल्याण हाच आपला हेतू राहील अशी ग्वाही वनतारानं नांदणीकरांना दिली.
माधुरी जेव्हा वनतारामध्ये आली तेव्हा इथे सेटल होण्यासाठी आपण तिला पुरेसा वेळ आणि जागा दिली. त्याच्यानंतर आपण तिची वैद्यकीय तपासणी केली आणि त्या वैद्यकीय तपासणीमध्ये जे आपल्याला प्रॉब्लेम दिसले त्याच्यासाठी तिला आपण आता लॉंग टर्म एक ॲक्शन प्लॅन तिच्यासाठी बनवलेला आहे. तिला आता आपण वैद्यकीय उपचारही चालू केलेले आहेत. तिच्या ज्या पायाच्या जखमा आहेत त्याच्यावर आपण औषधं लावतोय आणि या वैद्यकीय उपचारांसोबत आपण तिला hydrotherapy पण चालू केली आहे. hydrotherapy साठी ती एका मोठ्या तलावात जाते जो आपल्याकडे इथे वनतारामध्ये आहे आणि त्या तलावात गेल्यामुळे ती जेव्हा त्या तलावात जाते तेव्हा तिच्या पायामध्ये जो जुना arthritis आहे किंवा जुने जे तिच्या पायाच्या हाडांमध्ये प्रॉब्लेम आहे त्याच्या वेदनेतून तिला लगेच आराम मिळतो.
आम्ही माधुरीच्या विशिष्ट पोषण गरजा लक्षात ठेवून एक तिच्यासाठी वैयक्तिक पोषण आहार योजना तयार केली आहे, जे की तिचं आरोग्य सुधारण्यास मदत करेल.
माधुरीसाठी आता आपल्याकडे वनतारामध्ये जे दुसरे काही हत्ती आहेत तिच्या वयाच्या आसपासचे आणि शांत असलेल्या स्वभावाने, तर त्यांच्याशी आम्ही बघतोय की माधुरी आता हळूहळू त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न करतायत आणि असं दिसतं की त्यांची मैत्री थोडी होते आहे माधुरीची बाकीच्या त्या हत्तींसोबत. आणि आम्हालाही लवकर तिचं हेच करून द्यायचं आहे की याच्यामुळे तिचं मानसिक स्वास्थ्य चांगलं होईल आणि ती इथे आपली स्वतःची फॅमिली आणि स्वतःचा एक कळप बनवू शकेल. जे माधुरीवर प्रेम करतात, तिच्याबद्दल चिंता व्यक्त करतात, तुमच्या या प्रेमाचा आम्ही आदर करतो. तुमच्याच या प्रेमामुळे ती आता इथंपर्यंत पोचलेली आहे आणि इथे वनतारामध्ये डेडिकेटेड टीम आहे तिच्यासोबत तिची काळजी घ्यायला.